राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अहिल्यानगर जिल्हा सचिवपदी सचिन डेरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या अहिल्यानगर जिल्हा सचिवपदी सचिन डेरे यांना निवडीचं पत्र माजी आमदार अरुणकाका जगताप, आमदार संग्राम जगताप, आमदार काशीनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत यांच्या हस्ते देण्यात आलंय. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. पक्षानं दिलेल्या पदाचा उपयोग जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी करावा. सचिन डेरे हे युवक असून त्यांचा उपयोग नक्कीच पक्षवाढीसाठी होईल. पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे असून त्यांनी राज्य शासनात घेतलेले निर्णय, योजना नागरिकांपर्यंत घेऊन जावे असं ते म्हणाले. तर सचिन डेरे म्हणाले, अहिल्यानगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सचिवपदी माझी निवड झाली असून माझ्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवत पक्षवाढीसाठी काम करत संघटन केलं जाईल आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची नागरिकांमध्ये जनजागृती करेल. शिक्षण, आरोग्य, रोजगार याची माहिती होण्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलं जाईल असं ते म्हणाले. Bureau report, news today twenty four.